सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना 15 दिवसाची पोलीस कोठडी आज शनिवारी केज न्यायालयामध्ये देण्यात आली आहे. आज शनिवार दिनांक 4 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान त्यांना न्यायालय केज या ठिकाणी हजर केले होते. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे 9 डिसेंबर रोजी दिवसाढवळ्या अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. ही हत्या पवनचक्की खंडणीच्या वादातून झाल्याचे समोर आले. यातील 5 आरोपी CID पोलिसांच्या ताब्यात असून त्यांची चौकशी सुरू आहे. आज हत्येतील मुख्य आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे याला पुण्यातून बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्या दोघांना केज पोलीस ठाण्यात आणून त्यांना केज न्यायालयासमोर हजर करण्यात आले. या दोन्ही आरोपींना 15 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यावेळी पोलिसांकडून केज पोलीस ठाणे व न्यायालय परिसरामध्ये तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता. या दोन्ही आरोपींना बीड येथे शहर पोलीस ठाण्यात CID पोलिसां कोठडीत आणण्यात आले आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.